जिल्हाधिकारी कार्यालय येथे नरेगा मजूर जगवण्यासाठी की गुत्तेदार पोसण्यासाठी आंदोलन संपन्न. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नरेगा मजूर जगवण्यासाठी की गुत्तेदार पोसण्यासाठी आंदोलन दिनांक 11 मार्च 2024 रोजी 12 वाजल्याच्या दरम्यान संपन्न झाले. बीड जिल्ह्यातील महात्मा गांधी रोजगार हमी नरेगा योजना मजुरांच्या हाताला काम देऊन जगवण्यासाठी नव्हे तर केवळ कार्यकर्ते आणि गुत्तेदार पोसण्यासाठी असून याच्याच निषेधार्थ लक्षवेधी नरेगा मजूर जगवण्यासाठी की गुत्तेदार पोसण्यासाठी आंदोलन डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवलेली आहे.
काय सांगाल डॉक्टर साहेब, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात नरेगा मजूर जगवण्यासाठी की गुत्तेदार पोहोचण्यासाठी आंदोलन करत आहात तर?
तसं पाहिलं तर केंद्र सरकारचा जो राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार कायदा जो आहे तो मजुरांना जगवण्यासाठी, मजुराच्या हाताला काम मिळवणं यासाठी निर्माण झाला आहे. परंतु जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर रोहयो मंत्री यांच्या कृपा आशीर्वादानं बीड जिल्ह्यामध्ये बरीचशी काम जर पाहिलं मग केवळ 10% जर सोडली तर 85 ते 90% हे कामं कुशल म्हणजे यंत्राद्वारे करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. गेल्या वर्षीच्या बीड जिल्ह्यामध्ये 800 कामांना अजून सुरुवात झालेली नाही. मात्र यावर्षी इलेक्शनच्या पूर्वी गुत्तेदार आणि कार्यकर्ते पोचण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा 20 कोटी रुपयांची 568 कामांना पुन्हा मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीतच जर पाहिलं आपण तर या कामाची आवश्यकता नसताना केवळ गुत्तेदार आणि अधिकारी पोचण्यासाठी हे काम केलं जातं. त्याचप्रमाणे जर बीड पंचायत समितीमध्ये पाहिलं आपण तर नवीन काम मंजुरी मिळवण्यासाठी 15 ते 20 हजार रुपये, तर कामाची मागणी मजुरांची करायचं असेल त्याला 1,500 ते 2,000 रुपये, त्याचबरोबर जिओ टॅगिंग किंवा बाकीचे जे म्हणतो आपण त्यालाही 1000-1200, म्हणजे एकंदरीतच सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट केली जाते. आणि वैयक्तिक लाभाची जी कामं आहेत ज्यांना रोहेमधून मिळालेले आहेत त्यांना त्यांची आर्थिक पिळवणूक केली जाते. त्यांच्याकडून अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या प्रमाणावर त्यांची आर्थिक लूट करत आहेत. संबंधित भ्रष्टाचार प्रकरणामध्ये सखोल कारवाई करण्यात येऊ, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करत आहोत आणि प्रशासनाला प्रश्न विचारत आहोत की नेमकं नरेगाची योजना जी आहे ती मजुरांना जगवण्यासाठी आहे, मजुरांना काम मिळवण्यासाठी आहे का गुत्तेदार कार्यकर्ते पोसण्यासाठी आहे, हा आमचा प्रश्न.